जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak चौदावा अखंड ध्यान नाम समास चौथा कीर्तन लक्षण नाम। श्रीराम समर्थ। कलियुगी कीर्तन करावे, केवळ कोमळ कुशळ गावे, कठीण कर्कश कुरटे सांडावे एकीकडे. खटखट खुंटून टाकावी, खळखळ खळांसी न करावी, खरे खोटे खवळो नेदावी वृत्ती आपुली. गर्व गाणे गाऊ नये, गाता गाता गळो नये, गौप्य गुज गरजो नये गुण गावे. घष्टणी घिसणी घसमरपणे, घसर घसरू घसा खाणे, घुम घुमोची घुमणे योग्य नव्हे. नाना नामे भगवंताची, नाना ध्याने सगुणाची, नाना कीर्तने कीर्तीची अद्भुत करावी. चक चक चुकावेना, चाट चावट चळावेना, चरचर चुरचूर लागेना ऐसे करावे. छळछळ छळना करू नये, छळिता छळिता छळो नये, छळणे छळना करू नये कोणी एकांची. जी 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 म्हणावेना, जो जो जागे तो तो पावना, जप जपो जनी जनार्दना संतुष्ट करावे. झिरपे झरे पाझरे जळ, झळके दुरुनी झळाळ, झडझडा झळकती सकळ प्राणी तेथे. याया याया म्हणावे न लगे, याया याया उपाव न लगे, याया याया काहीच न लगे सुबुद्धासी. टक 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 करू नये, टाळा टाळी टिको नये, टमटम टमटम लावू नये कंटाळवाणी. ठस ठोंबस ठकावेना, ठक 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 करावेना, ठाके ठमके ठसावेना मूर्ती ध्यान. डळमळ डळमळ डको नये, डगमग डगमग कामा नये, डंडळ डंडळ चुको नये हेकांडपणे. ढिसाळ ढाळा ढळती कुंचे, ढोबळा ढसकण डुले नाचे, ढळेची ना ढिगढिगांचे कंटाळवाणे. नाना नेटक नागर, नाना नम्र गुणागर, नाना नेमक मधुर नेमस्त गाणे.
ताळ तुंबरे तानमाने, ताळबद्ध तंत गाणे, तूर्त तार्किक तने मने तल्लीन होती. थरथरा थरकती रोमांच, थै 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 स्वरे उंच, थिरथिर थिरावे नाच प्रेमळ भक्तांचा. दक्ष दाक्षिण्य दाटले, बंदे प्रबंधे कोंदाटले, दम दम दुमदुमो लागले जगदांतर. धूर्त तूर्त धावून आला, धिंग बुद्धीने धिंग झाला, धाके धाके धोकला रंगावगा. नाना नाटक नेटके, नाना माने तुके कौतुके, नाना नेमक अनेके विद्यापात्रे. पाप पळून गेले दुरी, पुण्य पुष्कळ प्रगटेवरी, परतरतो परे अंतरी चटक लागे. फुकट फाकट फटवणे नाही, फटकळ फुगडी पिंगा नाही, फिके फसकट फोल नाही भकाद्या निंदा. बरे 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 म्हणती, बाबा बाबा उदंड करीती, बळे बळेची बळाविती कथे लागी. भला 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 लोकी, भक्तिभावे भव्य अनेकी, भूषण भाविक लोकी परोपकारे. मानेल तरी मानावे मने, मत्त न व्हावे ममतेने, मी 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 बहुत जने म्हणिजेत आहे. एके टोकत एकापासी, एके येऊ येऊ येती झडेसी, याया याया असतयासी म्हणावे न लगे. राग रंग रसाळ सुरंगे, आंतर संगीत रागे, रत्नपरीक्षा रत्नामागे धावती लोक. लवलवा लवती लोचना, लकलका लकले मन, लपलपो लपती जन आवडीने. वचने वावगी वदेना, वावरे विवरे वसेना, वक्रुत्ते निववी जना विनीत होऊनी. सारा सार समस्ताला, शिकवू शिकवू जनाला, साहित संगीत सज्जनाला बरे वाटे. खरे खोटे खरे वाटले, खरखर खरखर कुंटले, खोटे खोटेपणे गेले खोटे म्हणूनिया.
शहाणे शोधिता शोधेना, शास्त्रार्थ श्रुती बोधेना, शुक शारिका शमेना शब्द तयाचा. हरुषे हरुषे हासिला, हा हा हो हो न भुलला, हित होईना तयाला परत्रीचे. लक्षावे लक्षिता अलक्षी, लक्षिले लोचना ते लक्षी, लंगले लये ते अलक्षी विहंगम मार्गे. क्षेत्र क्षेत्रज्ञ शोभतो, शमेने शमवून शमवितो, शमणे क्षोभणे क्षेत्रज्ञ तो सर्वाठाई. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कीर्तन लक्षण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.